खारपाणपट्ट्यातील पाण्याच्या प्रश्नासाठी akola ते nagpur पदयात्रेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी आता शेतकरी संघर्ष यात्रा काढली आहे. या यात्रेचा शुभारंभ Murtijapur येथील संत गाडगेबाबा यांची कर्मभूमी असलेल्या दापुरा येथून करण्यात आली आहे. या यात्रेचा शुभारंभ Murtijapur येथील संत गाडगेबाबा यांची कर्मभूमी असलेल्या दापुरा येथून करण्यात आला. सोयाबीनला दहा हजार आणि कापसाला पंधरा हजार भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. देशमुख यांच्यासह शेकडो शेतकरी या पदयात्रेत सहभागी झाले. जिल्ह्यातील तीनशे गावातून पाचशे किलोमीटरचं अंतर ही पदयात्रा पार करणार आहे. तर दोन मार्चला अकोल्यात तर दोन मार्च रोजी अकोल्याचं ग्रामदैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिरात यात्रेचा समारोप होईल. akola जिल्ह्यातील भाजपचा गड असलेल्या अकोट, Murtijapur, akola पूर्व आणि akola पश्चिम मतदारसंघातून ही पदयात्रा जाणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधला जाईल. यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही टीका केली.
सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही. आज शेतकऱ्याची एवढी बिकट परिस्थिती आहे की सोयाबीनला फक्त चार हजार रुपये भाव आहे आणि कापसाला सहा साडेसहा हजार रुपये भाव आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं त्यावेळेस देवेंद्रजींनी या maharashtra मध्ये दिंडी काढली होती की शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यावा, कापसाला दहा हजार द्यावा. अशी दिंडी दहा वर्षाच्या अगोदर देवेंद्रजींनी ह्या maharashtra मध्ये काढली होती. आज maharashtra मध्ये यायचं सरकार आहे, देशामध्ये यायचं सरकार आहे. आज सोयाबीनला फक्त चार हजार रुपये भाव आहे आणि कापसाला साडेसहा हजार रुपये भाव आहे. यांनी सोयाबीन आयात केलं, कापूस आयात केलं. मोदीजी, आपली हेच गॅरंटी आहे का की शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसला पाहिजे, शेतकऱ्यांना आत्महत्या केली पाहिजे, हेच आपली गॅरंटी आहे का? एकीकडे पंजाबचे शेतकरी, हरियाणाचे शेतकरी दिल्लीला आंदोलनासाठी येतात आणि त्यांच्या संग आपण आतंकवाद्यासारखा सलूक करता, ही आपली गॅरंटी आहे का? शेतकऱ्याला आंदोलन करण्याचा अधिकार नाही, आम्हाला आमच्या हक्कासारखा अधिक राहण्याचा अधिकार नाही. मोदीजी, आपली गॅरंटी अशी पाहिजे की ह्या देशातला एक बी शेतकरी रस्त्यावर उतरला नाही पाहिजे.